साताऱ्यातील अजब घटना, एकाच वेळी महिलेने दिला 4 बाळांना जन्म, झाली 7 बाळांची आई. याच्याबद्दल सविस्तर माहिती अशी की एका मातेने चक्क 4 बाळांना जन्म दिला आहे. आश्चर्याची बाब अशी की याच मातेनं 5 वर्षापूर्वी 3 बाळांना जन्म दिला होता. त्यामुळे या मातेच्या कुशीत आता 7 बाळे विसरणार आहेत. मात्र ही बाब डॉक्टरांपासून ते नातेवाईकांपर्यंत सगळ्यांनाच थक्क करून सोडणारे आहे. सातारा जिल्हा रुग्णालयात ही अनोखी घटना घडली आहे. कोरेगाव तालुक्यातील माहेरी आलेल्या काजल विकास काकुर्डिया या 27 वर्ष तरुणीने एकाच वेळी 4 बाळांना जन्म दिला. त्यात 3 मुली आणि एका मुलाचा समावेश आहे. याआधी तब्बल 5 वर्षापूर्वी काजलला 3 जुळी बाळं झाली होती. म्हणजेच मातेच्या आयुष्याला तब्बल 7 बाळांचं सुख लाभलं आहे. गुजरातमधील मूळ रहिवासी असलेल्या आणि सध्या सासवडमध्ये गवंडी म्हणून काम करणाऱ्या विकास काकुर्डिया यांच्या घरी आता 7 बाळांच्या हास्याने घर खुलणार आहे. अवघड अशी ही डिलिव्हरी शस्त्रक्रियांद्वारे करण्यात आली असून आई आणि सर्व बाळ ठणठणीत आहेत. या यशस्वी डिलिव्हरीसाठी doctor Desai, doctor Salma Imandar, doctor Khadtare, doctor Zende, doctor Deepali Rathod आणि संपूर्ण वैद्यकीय स्टाफ यांनी मेहनत घेतली. एका मातेच्या पोटी लहानग्याचा जन्म झाल्याने जिल्हा रुग्णालयात एका प्रकारे आनंद सोहळाच पाहायला मिळाला. ही घटना वैद्यकीय दृष्टिकोनातून दुर्मिळ असून जिल्हा रुग्णालयाच्या वैद्यकीय पथकाच्या यशाचे उदाहरण आहे. यामुळे स्थानिक पातळीवर आरोग्य सेवेची क्षमता दाखवली गेली.